Daksh police times, police आणि जनतेतील दुवा.
नमस्कार, अ, माझं नाव सोनाली पवार आहे. आपले आमच्या अ, साई सेवा मतिमंद निवासी विद्यालय परिवारामध्ये सहर्ष स्वागत करत आहे. तसेच अ, संस्थेची थोडीशी माहिती देते मी तुम्हाला. अ, आमची संस्था गेली पंधरा वर्ष झालं या मुलांसाठी काम करते. आमच्या संस्थेमध्ये अगदी तळागाळातील असे विद्यार्थी आहेत ज्यांना आई वडील नाही आहेत, तर काहींना आई वडील आहेत पण कामगार वर्गातील आई वडील आहेत, कुणाला एकच पालक आहेत, म्हणजे फक्त आई आणि वडील असे अ, दोघांपैकी कोणी एक आहे. आणि आपण गव्हर्नमेंटची कुठलीही मदत नाही आहे आमच्या संस्थेला. आम्ही अशा मुलांसाठी काम करतो जी मुलं अगदी तुम्ही ग- प्रत्येक स्लम एरियामध्ये, प्रत्येक चौकामध्ये अशी मुलं तुम्हाला फिरताना दिसतील की त्यांच्या अशा परिस्थितीचा सुद्धा गैरफायदा केला जातो, त्यांना खायला देऊन असं आमिष दाखवून त्यांच्याकडून कामं करून घेतली जातात. तर ही मुलं समाजात कुठेही भट भटकी राहू नये, त्यांना समाजामध्ये एक, एक अ, न्याय मिळावा, समाजात त्यांना एक योग्य अशी वागणूक मिळावी, यासाठी आमचा हा छोटासा प्रयत्न आहे. या प्रयत्नांतर्गत आम्ही अशा मुलांना शोधून काढतो ज्यांची खरंच परिस्थिती गरिबीची आहे आणि अशा मुलांना आम्ही आमच्याकडून काही देऊ शकू याचा आमचा अ, या संदर्भात आमचा नेहमी प्रयत्न राहिलेला आहे. तर आमच्याकडे जे मुलं आहेत यातील बऱ्याच पालकांची परिस्थिती नाही आहे. अगदी अ, तीन तीन चार चार मुलं आहेत यांच्या घरामध्ये आणि तीन तीन चार चार मुलं असल्यामुळे आई वडिलांना त्यांच्या शिक्षणाची, तो मुलगा शिकला काय किंवा नाही शिकला काय त्याच्याशी त्यांना काहीच घेणं देणं नसतं. त्यामुळे आमचा हा प्रयत्न आहे की या मुलांना आपण एक बेसिक शिक्षण देऊ शकतो, जेणेकरून जे अठरा वर्षानंतर जेव्हा ही मुलं बाहेर पडतील तेव्हा आई वडिलांवर किंवा त्यांच्या भावंडांवर ही मुलं कुठल्याही प्रकारचं ओझं निर्माण करू शकणार नाही आणि समाजामध्ये ॲटलिस्ट स्वतःचं स्वतःचं काम करून पोट भरू शकली तरी आम आम्हाला यामध्ये खूप सार्थक लागल्यासारखं आहे. तर त्याच अ, निमित्ताने आज तुमचं सर्वांचं मी आज सहर्ष स्वागत करते आमच्या संस्थेमध्ये. तसेच दक्ष पोलीस टाइम्स अ, संस्थापक विजयभाऊ ताटिया या सरांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त आमच्या संस्थेकडून, साई सेवा परिवाराकडून, आमच्या मुलांकडून, कर्मचाऱ्यांकडून वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा सर.
मी आपल्याला विनंती करते सर, आपल्यापैकी कुणी आपल्या पेपरविषयी आम्हाला थोडीशी, आपल्या टाइम्सविषयी, आपल्या कार्याविषयी थोडीशी माहिती.
नमस्कार. आमचं एक अ, दक्ष पोलीस टाईम पेपर आहे. आपण एक अ, चार पाच वर्षापासून आपण इथं पुण्यात म्हणजे पूर्ण काम करतोय. तर अ, आपण जे दक्ष पोलीस टाईमच्या माध्यमातून जे लोकांचं काम करतो की समजा police स्टेशनचं काय काम असेल कुणाचं की ते काम होत नसेल तर आपण आपल्या दक्ष पोलीस टाईमच्या माध्यमातून त्या लोकांचं आपण एक काम कसं एक कर करून देता येईल त्या पद्धतीनं आपण ते काम करून देतो आणि त्यांच्यावर कुठलाही अन्याय न होता आपण त्या police स्टेशनला जाऊन त्या व्यक्तीचं जे काय काम असेल ते आपण त्या करून देतो. आणि आता जे पवार मॅडम जे बोलले की आपल्या गोळा करून जेवढं सहकार म्हणजे आज जेवढं काम ते करतात त्याच्याबद्दल पण मी एक आभार मानतो त्यांचा. आणि आमचे विजय टाटिया दक्ष पोलीस स्टेशनचे संस्थापक त्यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही आज हे एक त्यांचे विचारच ते स त्या हे आहेत. म्हणजे आज ते बऱ्याच आज दक्ष पोलीस स्टेशनच्या माध्यमातून एक पाच हजार लोकांचं कुटुंब ते दक्ष पोलीस टाईमवर आज ते गोळा करून जेवढं सहकार.
सरांच्या वाढदिवसानिमित्त आमच्या मुलांसाठी जो काही खाऊ आणलाय, जो काही अल्पाहार आणलेला आहे त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार सर. आज तुम्ही आलात, तुमच्या माध्यमातून अनेक लोक आम्हाला जोडली जातील अशी आम्ही आशा करतो. आज तुमच्या मार्फत आमच्याकडे अशीच लोक येत राहू आणि तुम्ही आम्हाला मदत करत राहा सतत अशी अपेक्षा. धन्यवाद सर.
नमस्कार. आम्हाला वेळात वेळ काढून श्री साई सेवा संस्थेने मुलांना त्रिफळाचा बालरोग डॉक्टर सरांच्या संस्थेने वाढदिवसानिमित्त त्रिफळ वाटप आम्हाला वेळ दिला त्याबद्दल आम्ही श्री साई सेवा संस्थेचे आभार व्यक्त करतो.
Like, comment, and subscribe.